नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार. विजय रामराव, मुक्काम कळमजे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
अ, अच्छा, तुम्ही आज किती वर्ष लागवड करताय?
कमीत कमी पंधरा वर्ष लागवड चालू आहे आमची.
पंधरा
काय भाजीवर्गीय मिरची वगैरे?
भाजी भाजी मिरची, वांगा, टोमॅटो, गवार, कारला.
बरं, आता ह्या प हे प्लॉटसाठी मिरचीचा प्लॉट आहे, अर्धा एकर क्षेत्र आहे आपलं, बरोबर आहे की नाही?
हम्म.
तर ह्यासाठी आपण आता तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरलेत?
याच्या अगोदर आम्ही आमच्या कृषी खात्याकडून आणायचो पूर्वी पूर्वी.
हां,
आता मी स्टीमरीज आणि यम Bio ninety five हे दोन औषध वापरले.
bio ninety five. अच्छा, स्टीमरिच आणि bio ninety five एकत्र करून फवारणी करता.
bio ninety five मग फवारणी केले आणि मला जास्त मार्गदर्शन कोळवणकर या सरांचं मार्गदर्शन जास्त मला लाभलं.
अच्छा. हं. अच्छा, पण ह्याच्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट काय वाटला?
माल फ्रे फ्रेश आणि मालाचा झाडाचा फुटवा आणि फुलगळ फुलगळ जास्त भेटलं मला.
हां, फुलगळ वाढली की कमी झाली?
फुलगळ क फुलगळ कमी वाढली,
वाढली,
फुलगळ वाढली.
फुलगळ कमी झाली आणि मालाचे उत्पन्न जास्त झालं,
हां, उत्पादनात वाढ झाली,
उत्पादनात वाढ.
उत्पन्नात वाढ झाली, साईड शायनिंग चांगले मिळाले, अधिक मिळाले.
साईज शायनिंग चांगली मिळाली तुम्हाला आणि फुटवे पण अधिक मिळाले. पण तुमच्या ह्याच्यामुळे फवारणीचा औषध आणि खतावरचा ख- खर्च कसा काय वाटला तुम्हाला?
मी बावीस दिवसांनी आज ह्या मिरचीला खत दिला, तुमच्या डोस दिल्यापासून.
अच्छा, म्हणजे फवारणी औ- खताचा मात्रा कमी लागली तुम्हाला, खतामध्ये बचत झाली, बरोबर आहे ना?
कमी लागले, कमी लागले, थोडा फार खतामध्ये बचत झाली,
आणि ता वातावरणातला ताणतणाव सहन करण्याची शक्ती वाढली, बरं.
सहन करण्याची ता शक्ती वाढली तुझ्या.
म्हणजे शेतकऱ्यांना तुम्हाला काय वाटतं, त्या मा- माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्यांना काय मेसेज द्यावा असं वाटतो?
माझ्या मते सर्वांनी टिमरीज आणि एम तुमचा तो bio Ninety five हे औषधे जास्त वापरावी शेतकऱ्यांनी आणि उत्पन्न वाढवावीच माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती.
Bio ninety five. अच्छा, आणि महत्त्वाचं आहे ऑर्गॅनिक आहे, याचा साईड इफेक्ट काही नाही आहे, बरं आहे की नाही?
काय साईड इफेक्ट अजिबात काय झालं नाही, फवारणी करता काय झालेलं नाही.
तुम्हाला ह्या एका रोपापासून एका रोपाला किती किलो तुम्हाला अपेक्षित आहे, किती मिरची असेल?
एक एक किलो तरी निघेल, एक किलोच्या बाहेर जाईल,
एक किलो तरी निघेल सर एका रोपाला, एक एक किलोच्या बाहेर जाईल सर मिरची माझी एक रोपाला हे
एक किलोच्या बाहेर आहे, म्हणजे
बाहेर जाईल.
बाहेर जाईल.
जबरदस्त साईज शायनिंग.
येस.
हा सगळे
बरं, तुम्हाला कृषी अधिकाऱ्यांनी पण तुमच्या प्लॉटवर व्हिजिट दिली, त्यांना कसा आवडला, ते आवडला का प्लॉट?
हो प्लॉट आज त्यांनी सव्वीस तारखेला आपला प्लॉट,
ते फार बोलले अ, का आम्हाला ठाण्यामध्ये डहाणू पालघरला अशी मिरची बघायला मिळाली.
हां, मग तुमचा काय त्यामध्ये त्यांचा काय सत्कार वगैरे तुमचा काय करणार आहे असं ऐकलं होतं?
हा सव्वीस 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 तारखेला तालुका कृषी अधिकाऱ्याचा स्तरावर आमचा सत्कार आहे.
तुमचा सत्कार होणार आहे, अभिनंदन तुमचं. आणि तुमचे पण मेहनत त्याला छान मिळाली, इथे तुम्ही छान भरपूर मेहनत केली, धन्यवाद.
हो छान छान मिळाले आमचे. या.